भोगावती सहकारी साखर कारखाना अडचणीतून वाटचाल करत असला तरी काटकसरीचा व पारदर्शक कारभार करत ऊस उत्पादक व कर्मचाऱ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला आहे. कारखाना आर्थिकदृष्ट्या सदृढ होण्यासाठी 5.5 ते 6 लाख टन ऊस गाळप होणे गरजेचे आहे. कारखाना प्रगतीपथावर आणण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. त्यामुळे आगामी हंगामात आपला संपूर्ण ऊस कारखान्याला पाठवून सहकार्य करावे, असे आवाहन कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील यांनी केले. शाहूनगर परिते, तालुका करवीर येथील भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या आगामी हंगामातील बॉयलर अग्नी प्रदीपन समारंभाच्या प्रसंगी ते बोलत होते. कारखान्याने गेल्या वर्षी ऊसाची संपूर्ण बिले तोडणी, ओढणी बिले व अन्य देणी वेळेवर भरावीत. उशिरा तुटलेल्या ऊसासाठी जाहीर केलेले प्रोत्साहनपर बिल ही लवकरच दिले जाईल, असे सांगितले. आगामी काळातही जास्तीत जास्त गाळप केल्यास कारखाना आर्थिकदृष्ट्या स्थिर होणार आहे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना कारखान्याचे संचालक के. बी. पाटील यांनी भोगावती सहकारी साखर कारखाना हा दोन तालुक्यांच्या विकासाचा केंद्रबिंदू असून संचालक मंडळाने काटकसरीने व प्रामाणिकपणे काम केले आहे. त्यामुळे हा कारखाना आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन केले. प्रारंभी कारखान्याचे संचालक प्राध्यापक ए. डी. चौगुले व त्यांच्या पत्नी सौ. संजीवनी चौगुले यांच्या हस्ते बॉयलर अग्नी प्रदीपन करण्यात आलं. कार्यकारी संचालक सागर पाटील यांनी भोगावतीच्या प्रगतीत ऊस उत्पादक व कर्मचाऱ्यांचा सिंहाचा वाटा असल्याचे सांगितले. यावेळी व्हाईस चेअरमन राजाराम कवडे, जनसंपर्क अधिकारी राजेश पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील सडोलीकर, क्रांतिसिंह पवार पाटील, कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे, सर्व संचालक मंडळ, भोगावती शिक्षण मंडळाचे अध्यक्ष दिगंबर मेडसिंगे, उपाध्यक्ष मोहन पाटील, भोगावती शिक्षण मंडळाचे संचालक सुभाष पाटील, शिवाजी भाट, प्रमोद पाटील, माजी संचालक मारुतराव जाधव, शिवाजी तळेकर, जनरल मॅनेजर संजय पाटील यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. TV next मराठीसाठी राशिवडेहून सागर धुंद्रे.